गंगापूर तहसील कार्यालयात सेतू सुविधा केंद्रात एक आठवड्यापासून सर्व्हर डाऊन असल्याने विद्यार्थ्यांसह नागरिकांचे विविध हजारो प्रमाणपत्रे अडकल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार असून शासनाने त्वरित सर्व्हरची दुरुस्ती करून अडकलेले विविध प्रमाणपत्रे तात्काळ वितरण करण्याची मागणी विद्यार्थी आणि नागरिकांकडून केली जाते. या योजनेसाठी लागणारे रहिवाशी उत्पन्न, राष्ट्रीयत्व, ई डब्ल्यू एस यासह आदी प्रमाणपत्र काढण्यासाठी गंगापूर तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रात विद्यार्थी आणि नागरिकांनी अर्ज सादर केले असून जवळपास एक आठवडा उलटला मात्र प्रमाणपत्र काही मिळत नसल्याने सेतू केंद्रात तोबा गर्दी होत असून सर्व्हर डाऊन असल्याने विद्यार्थी आणि नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून एका छताखाली सर्व सुविधा नागरिकांना दिल्या जातात, परंतु या सेवा केंद्रामध्ये दररोज विविध प्रमाणपत्रे काढण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक येतात. सर्व्हर डाऊन असल्याने विद्यार्थी आणि नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागतोय. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.